रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पुण्यातील मगरपट्टा परिसरात कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसाला एका नशेखोर युवकानं भर रस्त्यात मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. शनिवारी दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सदर घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ आता Social मीडियावर व्हायरल होतोय. मारहाण केल्यानंतर स्थानिकांनी हस्तक्षेप करत सदर नशेखोर तरुणाला थांबवलं. त्यानंतर पोलिसांनी सदर तरुणाला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी तरुण नशेत होता. मगरपट्टा येथे रस्त्यावर हुल्लडबाजी करत असताना या ठिकाणी कर्तव्य बजावत असलेल्या वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यानं त्याला हटकलं. यावेळी राग अनावर होऊन आरोपीनं थेट पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत त्यांच्यावर हल्ला केला, तसेच त्यांना मारहाण केली. स्थानिकांनी वेळीच हस्तक्षेप करत त्याला रोखलं. घटनेची माहिती मिळताच हडपसर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक आणि हडपसर पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. यानंतर त्यांनी नशेखोर आरोपीला ताब्यात घेतलं. रात्री उशिरापर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. आरोपीनं सदर मारहाण का केली याचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. दरम्यान Social मीडियावर मात्र याबाबत नाराजी व्यक्त करण्यात येते. शेखर नावाच्या एका एक्स युजरनं या घटनेचा व्हिडिओ शेअर केलाय. लोकांमधून कुठून येतो एवढा माज, असा प्रश्न एक्स युजरनं उपस्थित केलाय. गेल्या काही काळापासून पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाल्याचं दिसतंय. 4 जानेवारी रोजी आळंदी वाहतूक शाखेतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंकुश वाडेकर यांनाही एका तरुणानं मारहाण केली होती. वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली म्हणून एका 33 वर्षीय तरुणानं वाहतूक पोलीस अंकुश वाडेकर यांच्यावर हल्ला केला होता.